देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार असल्याची चर्चा. फडणवीस यांच्या नावावर दिल्लीमध्ये शिक्कामोर्तब झाल्याची माहिती. तीनही पक्षांचे 20 मंत्री घेणार शपथ. एकनाथ शिंदेंचा मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा. राज्यपाल CP Radhakrishnan यांच्याकडे राजीनामा सुपूर्द. नव्या सरकारच्या स्थापनेपर्यंत शिंदे काळजीवाहू मुख्यमंत्री. एकनाथ शिंदेंच्या मुख्यमंत्रीपदासाठी नेत्यांसह शिवसैनिकही आग्रही. राज्यभरातील मंदिरात कार्यकर्त्यांकडून महाआरती आणि पूजा अभिषेक. तर Nagpur मध्ये देवाभाऊ मुख्यमंत्री व्हावेत यासाठी लाडक्या बहिणींचं टेकडी गणपतीला साकडं. ईव्हीएम विरोधात महाविकास आघाडी मोठं आंदोलन उभारण्याची शक्यता. पराभूत उमेदवारांच्या बैठकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्याकडून आंदोलन करण्याचे संकेत. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या बैठकीतही ईव्हीएम बाबत नाराजीचा सूर. ईव्हीएम ऐवजी मतपत्रिकेवर मतदान घेण्याची मागणी करणारी जनहित याचिका सुप्रीम कोर्टानं फेटाळली. ईव्हीएममध्ये छेडछाड होऊ शकत नाही, सुप्रीम कोर्टानं सुनावलं. माजी आमदार नरसय्या आडम यांची राजकारणातून निवृत्तीची घोषणा. शेवटच्या श्वासापर्यंत सामाजिक आणि चळवळीत काम करत राहणार असल्याचं केलं स्पष्ट. Mumbai च्या नाहूरमध्ये रेल्वे कर्मचाऱ्यांची मुजोरी. मराठी बोललात तर तुम्हाला रेल्वेची सेवा मिळणार नाही. प्रवाशाला हिंदीमध्ये बोलण्याची बळजबरी.